सातपुडाशिक्षण प्रसारक प्र.मंडळअध्यक्ष स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेबप्रेमचंद जाधव यांच्या 5व्या पुण्यस्मरणार्थ अभिवादन. सातपुडाशिक्षण प्रसारक प्र.मंडळअध्यक्ष स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेबप्रेमचंद जाधव यांच्या 5व्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यस्मरणार्थ देवपूर येथील सातपुडा हायस्कूल प्रांगणात असलेल्या स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेब जाधव यांच्या शक्तीस्थळी समाधीस्थळी या ठिकाणी आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता अभिवादन कार्यक्रम पार पडला. सुरुवातीला प्रतिमा पूजन करून, पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर समाधीस्थळी शक्तिपीठ या ठिकाणी पुष्पहार, पुष्पांजली अर्पण करण्यात आली, अभिवादन करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला सोनाबाई शिक्षण प्रसारक मंडळ धुळे, श्रीमती भारत ज्योती आशाताई प्रेमचंद जाधव, संस्थेचे अध्यक्ष आप्पासो ॲडव्होकेट सुधीर जाधव, सौ प्रतिमा जाधव, चिरंजीव रोहन जाधव, माजी प्राचार्य जवाहर पवार, डॉक्टर युवराज आडे, माजी प्राचार्य सौ सुनीता जवाहर पवार, सौ डॉक्टर सुजाता आडे, हर्षल जवाहर पवार, मुख्याध्यापक माध्यमिक आश्रमशाळा प्रेमसिंग चव्हाण, मुख्याध्यापक सातपुडा विद्यालय HY Pawar, मुख्याध्यापक BR Pawar यांच्या हस्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर तदनंतर अभिवादन कार्यक्रम पार पडला. तर सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेबप्रेमचंद जाधव यांनी गोरगरीब जनतेच्या हितासाठी शेतकरी वर्गाच्या मुलांना शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने शिक्षण संस्था स्थापन केल्या. गरीब विद्यार्थ्यांना देखील मोठमोठ्या पदांवर जावेत यासाठी त्यांनी शिक्षणाची दारे खुले करून दिली. आजतागायत या ठिकाणी गोरगरिबांचे मुले शिक्षण घेऊन मोठमोठ्या पदांवर कार्यरत आहेत. त्यांचाच वसा या ठिकाणी ॲडव्होकेट आप्पासाहेब सुधीरजी जाधव हे पुढे चालवित असून अतिशय उत्तम दर्जाचे या ठिकाणी सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जात आहेत. धुळे नंदुरबार जिल्ह्यात प्राथमिक माध्यमिक शिक्षणापासून ते पदव्युत्तर शिक्षणापर्यंत तसेच ग्रामीण भागात निवासी आश्रमशाळा, छात्रालये सुरू करून गोरगरीब आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय आदिवासी मुला मुलींसाठी शिक्षणासाठी विविध कवाडे स्वर्गीय जाधव यांनी या ठिकाणी उघडलीत. तर अशा या सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेबप्रेमचंद जाधव यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी ॲडव्होकेट सुधीर आप्पा जाधव यांनी नानासाहेब जाधव यांच्या कार्याचा उल्लेख करताना म्हटले की नानासाहेबांनी शिक्षणाला समाजोत्थानाचे प्रभावी साधन मानले. त्यांनी सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारे खुले करून दिली. त्यांच्या अथक परिश्रमामुळे संस्थेच्या अल्पावधीतच शैक्षणिक क्षेत्रात मानाचे स्थान मिळविले.
कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी उपस्थितांनी संस्थापकांच्या आदर्श कार्याचा वारसा जपण्याचा संकल्प व्यक्त केला. तर सर्व सातपुडा विद्याप्रसारक संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.